जन्मलेलं लेकरू लहान असतं, मी लहान नाही, योगायोगाने मागे मागे पळत असते. सोयरीक जेव्हा विचाराशी होते तेव्हा त्या निर्णयामध्ये आपल्याला काय मिळालं, काय मिळालं नाही, नफा झाला की तोटा, कधीच विचार करायचा नसतो असं मला स्वतःला वाटतं. एक त्यांची लहानशी कार्यकर्ता म्हणून काम करण्यात मला जो आनंद आहे तो आनंद माझ्यापासून हिरावला गेला होता. मीच मीच निघून गेले होते रागात. राग आणि भीकमाग म्हणतात, तो राग आणि भीकमाग प्रकार मी केला, मी सहन केला. वेदनेचा हुंकारसुद्धा भरला नाही कुठे, किंवा ज्यांच्याकडे गेले त्यांना चेहरा पण दाखवला नाही मी. त्यानंतर हे त्याचा शोध घ्या तुम्ही की सूर्यकांताताईंनी 10 वर्ष काय केलं, तर काहीच केलं नाही. भाकरी भाजल्या, लेकरं मोठे केले, नातवंडांना परदेशात पाठवलं आणि माझा माझा प्रेस, माझी शेती हेच माझं जीवन होतं. माझ्या शेतामध्ये मी रात्रंदिवस राबले आणि रात्रंदिवस ईश्वराकडे प्रार्थना करत राहिले की आमच्या साहेबाला उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांनी उभा केलेलं हे युद्ध हे साहेब जिंकणार हे.